जय हिंद, जय शिवराय. बांधवांनो, एक लक्षात घ्या, एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी, दुसरे रिपाई गटाचे रामदास आठवले, या दोन्ही पक्षांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. यांचे आणि आपले विचार मिळत नसताना सुद्धा हे जाहीर आपल्या पाठीशी उभे राहिले. सर्वप्रथम त्यांचा खूप खूप आभार. राहिले बाकीचे पक्ष, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना दोन्ही गट, अजित राष्ट्रवादी दोन्ही गट, मनसे, यांनी कुठलाही अधिकृत पाठिंबा दिलेला नाही. एक दोन खासदार आमदार आमच्यासोबत आहे म्हणून तुमचा पक्ष आमच्यासोबत आहे असं होत नाही. तुमच्या पक्षानं जर जाहीर पाठिंबा मराठ्यांना दिला नाही तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये प्रत्येकाला धडा शिकवण्याची ताकद मराठीमध्ये आहे. एक लक्षात घ्या, मतदान मराठ्यांचं घ्यायचं आणि मराठ्यांच्या बाजूला उभं राहायचं नाही. अरे सोडा बे धंदे. मराठ्यांचं आरक्षण का नफा तोट्यामध्ये तोलताय का? तोटा होईल का फायदा होईल? अरे सुधरा रे राजकारणी हो. मराठा खडा तो सबसे बडा तुम्हाला नक्की धडा शिकवेल. आता अजून संधी गेलेली नाही, मराठीच्या पाठीशी उभे राहा, एवढीच तुम्हाला इथून जाहीर विनंती करतो. जय हिंद.